जरांगे ज्या गोदडीवर बसून उपोषण करतायत त्या गोदडीला खिसे आहेत आणि त्या खिशामध्ये काजू, बदाम आणि पाणी असते. जरांगेने उपोषण केलेले नाही, उपोषण ही त्याची नौटंकी. नवनाथ वाघमारे यांचा जरांगेंवर घणाघात. जरांगेंची चड्डी पिवळी कशामुळे झाली होती त्याची सरकारी डॉक्टरांकडून तपासणी करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, अशी टीका मराठा आंदोलक जरांगे यांच्यावर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. जरांगे ज्या गोधडीवर बसून उपोषण करतायत त्या गोधडीला खिसे आहेत, त्या खिशात काजू, बदाम आणि पाणी असून जरांगे गोधडीमध्ये राहून काजू बदाम खाऊन पाणी पितो, त्याने कोणतेही उपोषण केलेले नाही, तो धडाधड बोलतो, असा वार वाघमारे यांनी केला आहे. जरांगे न्यायालयाने घालून दिलेले नियम मोडत असून त्याच्यावर उच्च न्यायालयाने कारवाई करून त्याला बिन भाड्याच्या खोलीत टाका, अशी मागणी देखील नवनाथ वाघमारे यांनी केली आहे.
अब मला सांगा, ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील जे आहेत, आझाद मैदानावर त्यांचं आमरण उपोषण सुरू आहे आणि आता तिसऱ्या दिवस, आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. यापुढे ते पाणी देखील पिणार नाहीयेत, कडक उपोषण करणार आहेत.
एकतर मागणी चुकीची आहे, ओबीसी मधून आरक्षण देताच येत नाही आणि मागणाऱ्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे. अनेक जे शहाणुकुळी मराठा आहेत त्यांनी सांगितले की आम्ही शहाणुकुळी आहोत, आम्हाला कोणाच्या ताटातलं घ्यायचं नाही आणि आम्ही मागणारे नाही आहोत, आम्ही देणारे आहोत. परंतु हे कुठून आले बिंडोक असणारं छपरी आणि उठलं सुटलं ओबीसीतून आरक्षण मागतं, जे देता येत नाही, जे मागता येत नाही ते ते मागतं आणि त्याच्यासाठी बाल हट्ट सुरू आहे. खरं तर त्याचं उपोषण हा नौटंकी आहे. त्याचं उपोषण आता आज 2 दिवसापासून ते गडा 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 बोलत आहे, असं कडक बोलतोय. त्यांनी उपोषण केलेलं नाही. काल त्याची चड्डी पिवळी झाली होती, कशामुळे झाली होती त्याची तपासणी केली पाहिजे ना, काय झाली होती. खरं तर त्याची आता सरकारी डॉक्टरांकडून तपासणी राज्य सरकारने सुरू केली पाहिजे आणि त्याच्यापाशी CCTV कॅमेरे लावले पाहिजे. कारण त्यांनी गोधडी सुद्धा मला जुनीच दिसती, कारण की त्या गोधडीला खिशी आहेत. पूर्वीपासून ते गोधडीत काजू बदाम ठेवून ते झोपले, गोधडीतून खाण्याचा प्रकार त्यांनी अनेक वेळा केलाय. त्यामुळे त्याचं उपोषण ते ओरिजिनल उपोषण करू शकत नाही आणि पाणी न पिणं, पाणी सुद्धा त्याच्यातून गोधडीत ठेवून पाणी पिणं, हे सगळे नाटकं येतं. राज्य सरकारने याच्यावर कारवाई केली पाहिजे. उठसूट कुणाला काही बोलायला लागलंय, काही खालच्या भाषेमध्ये शिवीगाळ करण्याचं काम अतिशय जे मागता येत नाही आणि खरं तर न्यायालयाने निर्बंध लावून दिले, पूर्ण त्यांनी तोडण्याचं काम केलंय. ज्यामध्ये 5च्या नंतर तुम्हाला ते आझाद मैदान सोडावं लागतं, 5000पेक्षा जास्त लोक त्या आझाद मैदानमध्ये चालत नाही. हे सगळे तिथं घाण करण्याचा प्रकार आहे. सगळ्या गोष्टी त्यांनी निर्बंध तोडलेले आहेत आणि जे संविधानाच्या विरोधात मागणी आहे त्या विरोधात त्याला मागायचा अधिकार नाही, तो मागत असल्यामुळं राज्य सरकारनं आणि मी म्हणतो उच्च न्यायालयाने जे निर्बंध दिले होते, उच्च न्यायालयाने खरं का त्याच्यावर कारवाई करण्याची गरजेचं आहे. जर दुसऱ्या एखाद्या छोट्या घटकातील माणसानं जर हे आंदोलन केलं असतं आणि जर न्यायालयाचे, उच्च न्यायालयाचे जर निर्बंध तोडले असते, न्यायालयाने कारवाई केली असती, राज्य सरकारने केली असती. परंतु ह्या बिंडोक असणाऱ्या झुंडशाहीवाल्याला तुम्ही एवढे दबताय का? याच्या सगळे ज्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे, याचे सगळे वाळू माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया, दारू माफिया, जमीन हडप करणारे, बलात्कार करणारे, विनयभंग करणारे, या सगळ्या लोकांच्या कुंडल्या तुमच्याकडे असताना तुम्ही शांत काय आहेत? खरं तर जरांगेला आता तिथून उचलण्याची वेळ आली. जरांगेला तुम्ही उचलून बिनभाड्याच्या खोलीमध्ये टाकावं आणि जरांगेचे पूर्ण मेडिकल सरकारी डॉक्टरांकडून करावं. दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाईल.